हाय गाईज, आपल्या चॅनलचं नाव आहे सुंदर हे जीवन. तर आज मी तुम्हाला एक नाश्त्याचा पदार्थ दाखवणार आहे. त्यासाठी मी घेतलेलं तुम्हाला साहित्य दाखवत आहे. मी या शेवया घेतल्या आहे, त्या मी तेलावरती अशा ब्राऊन कलरमध्ये भाजून घेतल्या आहे. 2 कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. एक टॅमॅटो कट करून घेतला आहे. 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. कोथिंबीर कट करून घेतली आहे. फोडणीसाठी कढीपत्ता घेतला आहे आणि शेंगदाणेही मी तेलावरती फ्राय करून घेतलेले आहे. चला तर मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी पहिला गॅस ऑन करून घेते. शेवयांचा उपमा खायला खूप छान लागतो. रोज रोज आपल्याला उपीट पोहे हे खाऊन कंटाळा येतो, मग दुसरं काहीतरी म्हणून शेवयाचा उपमा बघा तुम्ही. आता सोप्या पद्धतीचा आहे, खायलाही खूप छान आहे. करा, खावा आणि मला कमेंट करून सांगा. माझं चॅनल नवीन आहे, माझ्या चॅनलला सपोर्ट करा, शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथून पुढेही मी तुम्हाला अशाच रेसिपी देत जाईल, पाहायला विसरू नका. तर आता मी तेल घातलेलं आहे. तेलामध्ये मी फोडणीसाठी जिरी मोहरी टाकत आहे. जिरी मोहरी घातल्यानंतर मी मिरचीचे तुकडे घालत आहे. त्यानंतर मी कढीपत्ता घालत आहे. कढीपत्ता घातल्यावरती तडतड आवाज येतो म्हणून मी लाल घातला आहे. आता मी कट केलेला छोटा छोटा कांदा घालत आहे. कांदा छान तेलावरती मी फ्राय करून घेणार आहे.
कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेवयांची खीर दाखवली होती. आजच्या व्हिडिओमध्ये शेवाईचाच पदार्थ आहे, फक्त तिखटमध्ये आहे. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यावरती आपण त्याच्यामध्ये टॅमॅटो घालणार आहे. आता मी तुम्हाला कांदा कसा परतलाय ते दाखवते. खूप ब्राऊन पण नाही केलेला आणि खूप हे पण नाही, म्हणजे शिजला आहे बऱ्यापैकी. आणि आता मी टॅमॅटो घालते. टॅमॅटो छान परतून घेते. टॅमॅटो पटकन परतण्यासाठी मी त्याच्यामध्ये मीठ घालून घेते. मीठ थोडं कमीच घालायचं, कारण शेवयांमध्ये सुद्धा पहिलं मीठ असतं, त्यामुळे मीठ कमी घालायचं. तर मी अर्धा चमचा इतकं मीठ त्यात घालत आहे. थोडीशी हिंग पावडर टाकणार आहे. हिंग पावडरने थोडी चव येते. हे आपलं सगळं छान असं परतून झालेलं आहे. थोडीशी हळद घालून घेते मी. हळद पण मी थोडीच घालत आहे, एकदम कमी.
परतताना मी थोडीशी कोथिंबीर त्यात घालणार आहे, थोडीशी, नंतर मग मी बाकीचे घालणार आहे. आणि आता आपण याच्यामध्ये शेवया इतके घेतले आहेत, तर मग मी थोडं एक वाटीभर पाणी टाकेल याच्यामध्ये. ही वाटी आहे, एक वाटीभर पाणी मी घालणार आहे. अजून थोडंसं पाणी लागेल मला असं वाटतं, तर मी अजून अर्धी वाटी पाणी घालते, अर्धी वाटी. आणि किंचित चवीपुरती साखर घालणार आहे. चवीपुरती साखर. नक्कीच करून बघा, तुम्हाला आवडेल. खूप छान लागतो हा शेवयांचा उपमा. मी शेंगदाणे आत्ता घातलेले नाही आहेत, कारण ते मी फ्राय करून घेतले आहेत आणि मग ते जर आपण आता फोडणीत घातले तर ते असे मऊ पडतील. तर मी पूर्ण उपमा तयार झाल्यावरती वरतून शेंगदाणे घालणार आहे. तर आता बघा आपल्या ह्याला उकळी आली आहे, मी तुम्हाला दाखवते. फोडणीला आपल्या उकळी आली आहे. आता मी त्याच्यामध्ये शेवया घालून घेते. हे पहा, आपल्या शेवया त्याच्यामध्ये घातल्या आहेत. त्याला छान मिक्स करून घेते. शेवया शिजण्यासाठी वेळ लागत नाही, त्यामुळे पटकन अशा पाण्यात, उकळीच्या पाण्यात घातल्या घातल्या अशा शेवया मस्त अशा मऊ होतात. आता मी 2 मिनिटासाठी त्याच्यावरती झाकण घालते.
खूप आपल्याला जास्त वेळ झाकण ठेवण्याची गरज नाही आहे. मी तुम्हाला बोलले होते ना की शेवया पटकन शिजतात आणि पटकन एका वाफेतच, 1 मिनटं पण मी नाही ठेवलेलं झाकण, तर मस्त अशा छान शेवया आपल्या फुलल्या आहेत आणि पहा किती सुटसुटीत असं आपला उपमा तयार झाला आहे. किती वेळ लागला? 5 मिनिटात झाले. आता मी त्याच्यावर शेंगदाणे घालून घेतले आहे. खूप कमी वेळात होतो हा उपमा आणि या शेवया भाजल्या पण खूप पटकन जातात. आणि आता कोथिंबीर घालून घेऊया. रेडी आहे आपला उपमा खाण्यासाठी. पहा किती सुटसुटीत छान असा खमंग वास येत आहे. आता मी तुम्हाला जवळून दाखवते आपला उपमा कसा झाला आहे. दिसतोय ना छान? आता खाऊन पाहूयात. आता मी गॅस बंद करत आहे. खूप वेळ लागत नाही याला, खूप पटकन होणारे अशी नाश्त्याचा पदार्थ आहे. खूप मोकळा मोकळा असा झाला आहे. तुम्हाला मी दाखवते, जवळून दाखवते. वाफेमुळे तुम्हाला नीट दिसणार नाहीये, पण तरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आता गरम गरम उपमा आपण टेस्ट करूया. छान असं मस्त पावसाचं वातावरण आणि मस्त असा गरम गरम हा उपमा, या खायला. आता मी टेस्ट करून तुम्हाला सांगते. वाव, खूपच टेस्टी, एक नंबर. तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा की उपमा कसा होता. चला बाय. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बाय.